नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज रेसिपी मसाले भात. लग्नाच्या पंक्तीमध्ये बऱ्याच ठिकाणी मसाले भात असतो. मी बनवते मसाले भात घरच्या घरी, पण मसाले भात बनवताना मी एक मसाला बनवते. प्लीज रेसिपी शेवटपर्यंत पहा. मसाले भात मी 1 कप बासमती तांदूळ घेतलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं तांदूळ जुना हवा. मसाले भात करण्यासाठी किंवा पुलाव बनवण्यासाठी तांदूळ नवीन वापरू नये. जुना तांदूळ वापरला म्हणजे तो छान फुलतो आणि मोकळा म्हणजे सुट्टाही होतो भात. म्हणून भात किंवा पुलाव, बिर्याणी काहीही बनवा. त्याच्यासाठी मी 1 कप तांदूळ बासमती निवडून घेतलेला आहे. प्लीज रेसिपी शेवटपर्यंत पहा. 4 ते 5 पाण्याने मी तांदूळ धुवून घेते. तांदूळ मी स्ट्रेनरमध्ये नितळत ठेवलेला आहे, सगळं पाणी निघून जाईल तांदळामधलं. मसाला बनवते. सगळं मसाल्याचं साहित्य ह्या चमच्याच्या अंदाजाने मी घेतलेलं आहे. 1 चमचा धणे, 1 चमचा जिरं, 6 ते 7 काळी मिरी, 2 चमचे किसलेलं सुकं खोबरं. मसाले भाजून घेते. आज मी मसाले भात बनवते, कांदा लसूण याचा वापर करणार नाही. जर तुम्ही ही रेसिपी बनवत असाल तर कांदा लसूणचा वापर करू शकता. मसाले भाजून झालेत, थंड करून घेते मसाला. मसाला भांड्यामध्ये घालते. 1 चमचा चिरलेला आलं, 1 वाटी चिरलेली कोथिंबीर. मसाला वाटून घेते. मसाला तयार. मसाले भातासाठी फोडणी करते. 4 चमचे तेल. तेल गरम झालं, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं, पाव चमचा हिंग, 2 तमालपत्र, 2 दालचिनी, 1 मसाला वेलची, फोडणी करून घेते. व्यवस्थित मसाले त्यामध्ये परतले गेले पाहिजे. 2 स्लिट केलेल्या हिरव्या मिरच्या, कढीपत्ता. मी पाववाटी काजूचे काप घेतलेले आहे. तुम्ही आवडीनुसार काजूचे काप वापरू शकता, पण खूप छान लागतात बरं, ते क्रंची लागतात तेलामध्ये परतल्यावर. हा वाटलेला मसाला, सगळा मसाला वापरते मी. हा मसाले भातासाठी मी वाटलेला मसाला आता छान असा मी परतून घेते या फोडणीमध्ये. खूप सुंदर लागतो बरं मसाला हा वाटून जर भात बनवला ना मसाले भात, खूप त्याची टेस्ट वेगळी लागते. मी मसाले भातामध्ये ह्या भाज्या आज वापरते. गाजर, तोंडली, फ्लावर, वांगी, मटार आणि मी टमॅटो बारीक चिरून घेतलेत बिया काढून. भाज्या मसाले भातामध्ये वापरताना थोड्या मोठ्या चिरून घ्यावा, कारण ते शिजल्या जाणार ना, मग त्या अगदी मऊ होतील. तुम्ही कोणत्या आवडीच्या भाज्या वापरू शकता. वांगी मी सगळ्यात शेवटी चिरून घेतलेली आहेत. मसाले परतून झालेत, त्यामध्ये मी आता भाज्या ॲड करते. तोंडली, गाजर, मटार, वांगी, फ्लावर. भाज्या फोडणीमध्ये परतून घेते. मी भाज्या इतक्या वापरल्या आहेत, तुम्हाला कमी क्वांटिटीमध्ये भाज्या वापरायच्या असेल तर तुम्ही भाज्याची क्वांटिटी कमी करू शकता. चिरलेले टमॅटो मिक्स करते. 2 मिनिटं झाकण ठेवते. झाकण काढते. भिजवलेला तांदूळ पाणी निथळून घेतलेला आहे, मिक्स करते. वन मील रेसिपी म्हणून सुद्धा बनवू शकता. मठ्ठा जिलेबी असेल तर उत्तम.
रंग छान यावा म्हणून 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, कारण खडे मसालेसुद्धा मी वापरलेत ना म्हणून, 1 चमचा गोडा मसाला. गोडा मसाला अवश्य वापरा. घरामध्ये जर गोडा मसाला नसेल तर गरम मसाला वापरा, पण गोडा मसाला मसाले भातामध्ये त्याची टेस्ट गोड्या मसाल्याची खूप छान येते. चवीनुसार मीठ. तुम्हाला जर मीठ शेवटी घालायचं असेल तर तुम्ही शेवटी मीठ यामध्ये घालू शकता भातामध्ये. मसाले सगळे मिक्स करून घेते. भाज्यांचं प्रमाण आहे ना यामध्ये, त्यामुळे मुलंही आवडीने खातील आणि वन मील रेसिपी म्हणू शकता, भरपूर भाज्या आहेत. झाकण ठेवते 2 मिनिटं. झाकण काढते. या कपने मी तांदूळ मोजून घेतला. याच कपने मी जो तांदूळ वापरला तो तांदूळ जुना आहे. याच कपने मी 2 कप पाणी गरम करून घेतलेलं आहे. गरम पाणीच वापरायचं आहे, म्हणजे भात मोकळा होतो. प्रत्येक तांदळाला पाण्याचं प्रमाण कमी जास्त लागू शकतं. पाणी ॲड केल्यानंतर मी भात फिरवून घेतलाय. आता छान सुगंध यावा मसाले भाताला म्हणून 1 चमचा तूप. गॅसची फ्लेम लो केलेली आहे आणि यावर झाकण ठेवलंय. झाकण काढते. छान झालेला आहे भात. चिरलेली कोथिंबीर तुम्ही पाहू शकता किती छान झालेला आहे भात. हा पहा, अगदी कॅमेऱ्याच्या जवळ. गॅसची फ्लेम मी आता बंद करते. मसाले भात तयार आहे. मसाले भात प्लेटमध्ये सर्व करते. खोबरं, काजू, कोथिंबीर याने मी भात गार्निश केलेला आहे. मसाले भात. world of shobha चॅनलवर जर अशा छान छान रेसिपी पाहायच्या असतील तर world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा. मला काही मैत्रिणी अशा आहेत न चुकता माझ्या रेसिपीला यूट्यूबवर कमेंट देतात आणि बाकी बऱ्याच मैत्रिणी न चुकता फेसबुकवर कमेंट देतात. खूप खूप धन्यवाद. प्लीज फेसबुकवर कमेंट तर देता, यूट्यूबवर पण कमेंट द्या.
चालेल, आणखीन नवीन नवीन रेसिपी मी छान छान अशा घेऊनच येणार आहे. नमस्कार.